नमस्कार विद्यार्थ्यांनो, दररोजप्रमाणे आज सुद्धा आपण the Hindu मधील editorial या सेक्शनमध्ये आलेल्या एका आर्टिकलवर डिस्कशन करणार आहोत. तर आजच्या आर्टिकलचे नाव आहे The Water Divide on Water Contamination, Pipe Water Supply in India. तर दररोजप्रमाणे आजच्या आर्टिकलमधीलही जी काही अवघड शब्द आहेत ते आपण रेड कलरने हायलाईट केले आहेत आणि त्या शब्दांची एक सेपरेट PDF आपण आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये दिलेली आहे. हे आर्टिकल चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी तुम्ही ती PDF एकदा वाचून घेऊ शकता, जेणेकरून त्या शब्दाची रिव्हिजन होईल आणि त्या शब्दांची थोडी प्रॅक्टिस होईल. चला तर आर्टिकलची सुरुवात करूया. तर आजच्या आर्टिकलचे नाव आपण पाहिलं तसं The Water Divide on Water Contamination. Water divide म्हणजे इथे कुठे आर्टिकलमध्ये दोन गोष्टी दिल्या आहेत, वॉटर कंटॅमिनेशन आणि पाईप वॉटर सप्लाय. तर या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, यामुळे इथे वॉटर डिवाइड हा शब्द दिला आहे. डिवाइडचा शब्दशः अर्थ विभागणी किंवा वेगळं करणं असा होतो, पण इथे दोन हे जे मुद्दे आहेत ते वेगवेगळे आहेत, त्यामुळे इथे हे टायटल दिलं आहे. वॉटर डिवाइड म्हणजे पाण्याची एक प्रकारे विभागणी, कंटॅमिनेशन म्हणजे पाणी दूषित होणं आणि पाईप वॉटर सप्लाय म्हणजे जे पाणी नळाद्वारे येतं त्याच्याबद्दल सांगितलं आहे. तर या पूर्ण टायटलचा अर्थ आहे पाण्याची विभागणी कोणकोणत्या गोष्टीमध्ये, तर पाण्याचं जे प्रदूषण होत आहे त्याच्यामधून आणि नळाद्वारे जो भारतामध्ये पाणी पुरवठा होत आहे त्याची सध्या काय परिस्थिती आहे याबद्दल या आर्टिकलमध्ये डिस्कस केला आहे, म्हणून आपल्याला हे टायटल दिलेलं आहे. पुढे पाहूया, The quality of piped water supply must be checked at delivery point. Quality म्हणजे गुणवत्ता, पाईप वॉटर सप्लाय म्हणजे आपण वर पाहिलं तसं नळाद्वारे येणारं पाणी आणि डिलिव्हरी पॉईंट म्हणजे ज्या ठिकाणी नळाचं पाणी पोहोचणार आहे किंवा दिलं जाणार आहे त्याला इथे डिलिव्हरी पॉईंट असं सांगितलं आहे. डिलिव्हरी पॉईंट हा शब्द जनरली एखादी गोष्ट ज्या ठिकाणी पोहोचवायची असते आपल्याला त्याबद्दल वापरला जातो. तर या पूर्ण वाक्याचा अर्थ आहे नळाद्वारे जे पाणी पोहोचवलं जाणार आहे त्या पाण्याची गुणवत्ता ज्या ठिकाणाहून पाणी दिलं जातं त्याच ठिकाणी जर तपासली गेली तर बऱ्याच गोष्टी सुधारू शकतात किंवा बऱ्याच गोष्टीमध्ये आणखी चांगले बदल होऊ शकतात असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. An indicator of public health is the wellbeing of poorer sections of people. Indicator म्हणजे निर्देशांक, पब्लिक हेल्थ म्हणजे सार्वजनिक आरोग्य, वेलबिंग म्हणजे कल्याण किंवा भलं होणं, पुअर सेक्शन्स म्हणजे समाजातील जे गरीब लोक आहेत. तर या वाक्यामध्ये असं दिलं आहे की पब्लिक हेल्थ म्हणजे जे सार्वजनिक आरोग्य असतं हे चांगल्या प्रकारे मेंटेन केलं जात आहे. हे कशा प्रकारे ओळखायचं, तर समाजातील गरीब लोकांचं जर कल्याण होत असेल तर ही जी पब्लिक हेल्थ आहे ती चांगली ठेवली आहे असं समजलं जातं, म्हणजे असा एक इंडिकेटर दिला जातो असं सांगितलं आहे. पुढचं वाक्य पाहूया. Health, education, infrastructure, clean air and clean water all fall under basic needs and various institutions should be busy working round the clock to improve lives. तर या वाक्यामध्ये काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात, प्रत्येक व्यक्तीचं जे सामाजिक जीवनमान आहे ते सुधारण्यासाठी ज्या लागणाऱ्या बेसिक म्हणजे अतिशय मूल बाबी असतात त्या कोणकोणत्या असतात त्याबद्दल इथे दिलं आहे. हेल्थ म्हणजे आरोग्य, एज्युकेशन म्हणजे शिक्षण, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधा, क्लीन एअर म्हणजे स्वच्छ हवा आणि क्लीन वॉटर म्हणजे स्वच्छ पाणी. तर या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या फॉल अंडर बेसिक नीड्स म्हणजे मूलभूत ज्या गरजा आहेत त्याच्यामध्ये या 3 ते 4 गोष्टींचा समावेश होतो आणि या गोष्टी नेहमी सर्व जनतेला भेटाव्यात यासाठी व्हेरियस इन्स्टिट्यूशन्स म्हणजे वेगवेगळ्या ज्या सरकारी संस्था आहेत त्यांनी त्या गोष्टी जनतेपर्यंत व्यवस्थित भेटत आहेत की नाही यासाठी नेहमी व्यवस्थित काम केलं पाहिजे असं या लाईनमध्ये दिले आहे. Should be busy working round the clock म्हणजे या सर्व बेसिक फॅसिलिटी लोकांपर्यंत पोहोचत आहेत की नाही हे माहिती करून घेण्यासाठी 24 तास कार्यरत असलं पाहिजे असं या लाईनमध्ये दिलं आहे. Most of these counts, however, India appears to be falling short, with the latest being the tragedy unfolding in Indore, Madhya Pradesh. Most of these counts म्हणजे या सर्व ज्या वर सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टींपैकी बऱ्याचशा गोष्टीवर सध्या भारतामध्ये अपुरी व्यवस्था आहे आणि याचं उदाहरण गेल्या काही दिवसांमध्ये काही प्रसंगावरून दिसून आलं होतं असं या लाईनमध्ये दिले आहे. India appears to be falling short म्हणजे भारत अपुरा पडत आहे या बेसिक व्यवस्था जनतेपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचवण्यामध्ये. ट्रॅजेडी म्हणजे दुर्घटना किंवा शोकांतिका, अनफोल्डिंग म्हणजे उघडकीस आली किंवा घडून आली. तर मध्य प्रदेशमधल्या इंदोर शहरामध्ये काही दिवसांपूर्वी एक प्रसंग घडला आणि त्यामधून असं उघडकीस आलं की या ज्या बेसिक फॅसिलिटीज आहेत त्या व्यवस्थितरित्या जनतेपर्यंत पोहोचले नाहीयेत. पुढचं वाक्य पाहूया. At least 4 people including a baby, official toll, unofficial toll 14, have lost their lives after drinking municipality supplied water, with more than 2000 people falling ill. तर वर जे सांगितलं होतं की एक दुर्घटना इंदोरमध्ये उघडकीस आली होती, तर ती काय होती याबद्दल या वाक्यामध्ये सांगितलं आहे. तर जवळपास 4 व्यक्तींचा मृत्यू झाला आहे असं सांगितलं आहे. तर हा जो 4 आकडा आहे तो ऑफिशियल म्हणजे सरकारी आकडा आहे आणि अनऑफिशियल म्हणजे अनधिकृत किंवा जे बाकी लोकांनी तपास केल्यानंतर जी माहिती आली त्यानुसार जवळजवळ 14 लोक मृत्युमुखी पावले आहेत असं सांगितलं आहे. लॉस there lives म्हणजे मृत्युमुखी पावणे आणि ह्यांचा मृत्यू कशामुळे झाला आहे तर ड्रिंकिंग म्युनिसिपॅलिटी सप्लाइड वॉटर म्हणजे महानगरपालिकेमधून जे नळाचं पाणी दिलं जात होतं ते पिल्यामुळे या व्यक्तींचा मृत्यू झाला आहे असं सांगितलेलं आहे. आणि या वर सांगितलेल्या 4 व्यक्तीमध्ये एका बाळाचा सुद्धा समावेश होता असं सांगितलं होतं. त्याचबरोबर आणखी 2000 लोक हे पाणी पिल्यामुळे आजारी सुद्धा पडले आहेत असं सांगितलं आहे. इल म्हणजे आजारी पडणे. पुढची लाईन पाहूया. Over 200 people are in hospital and 32 are in ICU. तर वर सांगितल्याप्रमाणे हे जे 2000 लोक आजारी पडले आहेत त्याचबरोबर 200 लोक हे दवाखान्यामध्ये ऍडमिट आहेत आणि 32 लोक हे अतिशय जास्त गंभीर आहेत म्हणजेच ICU मध्ये आहेत असं सांगितलं आहे. It is a development steeped in irony because Indore has been voted India's cleanest city for several years in a row for its exemplary waste segregation and management practice among the cleanliness measures it undertook. तर या वाक्यामध्ये सांगितलं आहे की या सगळ्या गोष्टी इंदोरमध्ये होणं ही अतिशय वाईट बाब आहे, कारण गेल्या काही वर्षांमध्ये इंदोर हे भारतातलं सगळ्यात स्वच्छ शहर मानलं जात होतं. म्हणजे ही जर परिस्थिती इंदोरमध्ये असेल तर बाकीचे जे शहर आहेत याच्यामध्ये आणखीन वाईट परिस्थिती असू शकते. म्हणजे बाकीच्या शहरांमध्ये सरकारी यंत्रणा एवढी चांगली काम करू शकत नसेल अशी परिस्थिती असू शकते असं या वाक्यामधून सांगितलं आहे. आयरनी म्हणजे विडंबना किंवा मग उलट परिस्थिती असणे. स्टेप्ट म्हणजे घडणे.
इथे सांगितल्याप्रमाणे बघा, इंदोर इंडियाज क्लीनेस्ट सिटी म्हणजे इंदोर हे भारतातलं सर्वात स्वच्छ शहर फॉर सेव्हरल इयर्स म्हणजे बऱ्याच दिवसापासून इंदोरला असं मानलं जात होतं. आणि हे जे सर्वात स्वच्छ शहर इंदोरला मानलं जात होतं किंवा मग इंदोरला त्याबद्दल बराच पुरस्कार भेटला होता, तर ते कशाबद्दल भेटला होता? तर for its exemplary waste management segregation. Exemplary म्हणजे उत्कृष्ट आणि वेस्ट सेग्रिगेशन म्हणजे कचऱ्याचे वर्गीकरण. अंडरटुक म्हणजे एखादी गोष्ट घडणे किंवा पार पाडणे. तर या पूर्ण वाक्यामध्ये आपण पाहिलं तसं ही माहिती सांगितली होती की इंदोरमध्ये एवढी चांगली परिस्थिती असून सुद्धा असे प्रसंग घडतायत, तर याबद्दल एक निराशा या वाक्यामध्ये व्यक्त केली होती. पुढची लाईन पाहूया. As has become the unfortunate norm after every mishap, the blame game began swiftly with authorities pinning it on tardy progress on installing a fresh supply line. Unfortunate norm म्हणजे दुर्दैवी प्रथा, मिसचॅप म्हणजे दुर्घटना, ब्लेम गेम म्हणजे एखादी गोष्ट घडल्यानंतर दुसऱ्याला त्या गोष्टीबद्दल जबाबदार धरणे, स्विफ्टली म्हणजे हळूच, टार्डी प्रोग्रेस म्हणजे हळूहळू होणारी प्रगती किंवा संथगतीने होणारी प्रगती, फ्रेश सप्लाय लाईन्स म्हणजे नवीन पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या लाईन्स होत्या त्या. तर या वाक्यामध्ये असं सांगितलं आहे की प्रत्येक दुर्घटनेनंतर जशा प्रकारे ती दुर्घटना घडल्याचं जे खापर फोडलं जातं ते एखाद्या संस्थेवर किंवा मग एखाद्या व्यक्तीवर फोडलं जातं, त्याचप्रमाणे इथे ही दुर्दैवी प्रथा या परिस्थितीमध्ये सुद्धा जाणवली होती. आणि या सर्व परिस्थितीचा जो दोष कुणावर द्यायचा, तर ते त्या भागातील जे अधिकारी होते म्हणजेच ऑथॉरिटीज होते त्यांनी त्या भागातील जी नवीन पाण्याची लाईन सुरू करायला का वेळ लावला, यामुळे हा प्रसंग घडला असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. A committee is to investigate the issue, but things should not have been allowed to precipitate such as deathly crisis in the first place. Investigate म्हणजे शोधणे किंवा मग तपास लावणे, डेथली क्रायसिस म्हणजे जीवघेणे संकट. तर या लाईनमध्ये असं दिलं आहे की या प्रसंगाबद्दल संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी एक कमिटी बसवली जाईल म्हणजे तपास समिती बसवली जाईल, पण इतकी परिस्थिती जीवघेणी होईपर्यंत मुळात वेळच नाही यायला पाहिजे, असं सर्व करायला हवं होतं किंवा अशी पूर्ण यंत्रणा हवी होती असं या लाईनमध्ये दिलं आहे. पुढची लाईन पाहूया. This is the second instance of water issues in the state in the past 2 months. तर इथे असं दिलं आहे की राज्यामध्ये हा दुसरा प्रसंग आहे. गेल्या 2 महिन्यामध्ये हा राज्यामध्ये दुसरा प्रसंग आहे जिथे की दुर्घटना घडली होती म्हणजे पाण्याच्या संबंधित संकटामुळे. पुढची लाईन पाहूया. In November, students at Vellore Institute of Technology campus near Bhopal vehemently protested against contaminated water supply after many of them began contracting jaundice. तर इथे भोपाळमधील एक प्रसंग दिला आहे जिथे की वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या कॉलेजमधील मुलं जी होती त्यांनी तीव्रपणे आंदोलन केलं होतं. प्रोटेस्टेड म्हणजे आंदोलन करणे आणि वेहेमेंटली म्हणजे तीव्रपणे आंदोलन केलं होतं. तर यांनी आंदोलन का केलं होतं, तर त्यांना दूषित पाणी म्हणजे कंटॅमिनेटेड वॉटर पिल्यामुळे जॉन्डिस म्हणजे कावीळ झाला होता, यामुळे या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं असं सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. It is the shame that despite progress under the Swachh Bharat Mission and Jal Jeevan Mission, water woes continue.
शेम म्हणजे लाजिरवाणी बाब आणि वोज म्हणजे समस्या. तर इथे असं दिलेलं आहे की भारत सरकारने जे दोन मोठी योजना स्वच्छ भारत मिशन आणि जल जीवन मिशन हे दोन मोठ्या योजना भारत सरकारने राबवल्या होत्या, तरी सुद्धा पाण्याच्या ज्या समस्या आहेत त्या आणखी सुद्धा तशाच परिस्थितीमध्ये आहेत. म्हणजेच तीच पाण्याची वाईट परिस्थिती आणखी कायम आहे आणि असं असणं म्हणजे एक प्रकारची लाजिरवाणी बाब आहे असं या वाक्यामध्ये दिलं आहे. पुढची लाईन पाहूया. The National Family Health Survey data show that despite rural urban divide 96% of households use improved source of drinking water. तर इथे एक आकडेवारी दिली आहे की राष्ट्रीय आरोग्य कुटुंब सर्वेक्षण म्हणजेच नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे यांच्या एका आकडेवारीनुसार शहरी आणि ग्रामीण याच्यामध्ये प्रकारची दरी असताना सुद्धा 96% जे कुटुंब आहेत ते सुधारित पाण्याचे जे स्रोत असतात म्हणजेच सुधारित पाण्याचे जे पर्याय असतात त्याच्यामधूनच पाणी पितात किंवा मग तेच पाणी वापरतात असं या आकडेवारीनुसार दिलं होतं. पुढची लाईन पाहूया. A municipal supply is always considered to be safe and improved source. तर इथे असं दिलं आहे की जे महानगरपालिकेतर्फे जे पाणी दिलं जातं त्या पाण्याचा जो सप्लाय म्हणजे पुरवठा असतो तो नेहमी सेफ म्हणजे सुरक्षित समजला जातो आणि त्याचबरोबर एक सुधारित स्रोत आहे किंवा चांगल्या प्रकारे महानगरपालिकेकडून नेहमी पाणी दिलं जाईल असं समजलं जातं. And if checks and balances were in place, the authorities at Indore would have spotted the contamination and let people know about the dangers. Checks and balances म्हणजे योग्य तपासणी आणि यंत्रणा जर असती तर जे इंदोरचं प्रशासन आहे त्यांनी हा जो प्रकार होता पाण्याचं जे प्रदूषण झालेलं होतं ते इंदोरच्या प्रशासनाला आधीच कळलं असतं. जर त्यांनी व्यवस्थित तपासणी यंत्रणा त्यांच्या कामामध्ये ठेवली असती तर हा प्रसंग टळला असता असं सांगितलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी लोकांनाही या धोक्याची आधीच माहिती दिली असती असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Giving access to water is meaningless unless the quality of supply is assured. Assured म्हणजे एखादी गोष्ट सुनिश्चित करणे किंवा ठरवणे. मिनिंगलेस म्हणजे निरर्थक किंवा काही फायदा नसणे. ॲक्सेस म्हणजे ती गोष्ट मिळू देणे. तर इथे असं दिलं आहे की जर पाण्याची क्वालिटी किंवा गुणवत्ता चांगली नसेल किंवा व्यवस्थितरित्या तपासणी नसेल तर फक्त पाणी जनतेपर्यंत उपलब्ध करून देणे हे काही उपयोगाचे नाही किंवा काही कामाचे नाही असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. There needs to be a better enforcement of water guidelines and other environmental laws at all levels. Better enforcement म्हणजे कडक अंमलबजावणी. तर इथे असं दिलं आहे की सर्व स्तरांवर जे पाण्यासंबंधीचे मार्गदर्शक तत्व जे आहेत त्याबद्दल आणि इतर जे पर्यावरणासंबंधित जे कायदे आहेत त्यांची अतिशय कडकपणे अंमलबजावणी केली पाहिजे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. एन्व्हायरमेंटल लॉज म्हणजे पर्यावरणासंबंधित कायदे. पुढची लाईन पाहूया. Air pollution is already wreaking havoc on citizens health. Unsafe drinking water should not be added to the list. Wreaking havoc म्हणजे गंभीर परिणाम करणे. तर इथे असं दिलंय की हवेमधून जे होणारं प्रदूषण आहे आधीच नागरिकांचे जे आरोग्य आहे त्यावर गंभीर परिणाम होत आहेत आणि त्याला आणखी जोड पाण्याच्या प्रदूषणाची होऊ नये, त्यामुळे असुरक्षित जे पाणी आहे ते व्यवस्थितरित्या तपासलं पाहिजे आणि या असुरक्षित किंवा जे पिण्यायोग्य पाणी नसणार आहे ते आणखी या संकटाच्या लिस्टमध्ये ऍड होऊ नये असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The incidents in Madhya Pradesh should be taken as a wake up call for India's water management. तर इथे असं दिलं आहे की मध्य प्रदेशमधले इन्सिडंट म्हणजे जे प्रसंग आहेत ते भारतामधील जे पाण्याचं संकट आहे त्याच्यासाठी वेकअप कॉल म्हणजे एक इशाऱ्याची घंटी ठरू शकतात, म्हणजे या प्रसंगाकडे एक महत्त्वाचा इशारा म्हणून सगळ्यांनी पाहिलं पाहिजे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. With a population that is close to 147 crores, India's water borne diseases burden is also high. Water borne diseases म्हणजे पाण्यामुळे होणारे आजार. तर इथे असं दिलेलं आहे की भारताची लोकसंख्या जवळजवळ 147 कोटी आहे आणि यांना पाण्यामधून होणारे जर आजार झाले तर त्यामुळे मोठे संकट येऊ शकते आणि या संकटाचं ओझंही खूप मोठं असू शकेल असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. All states should immediately check water supply sources for chemical and sewage contamination. Immediately म्हणजे तातडीने, केमिकल म्हणजे रासायनिक, सीवेज म्हणजे सांडपाणी आणि कंटॅमिनेशन म्हणजे दूषित होणे. तर इथे असं दिलं आहे की सर्व राज्यांनी तातडीने पाणी पुरवठ्यामध्ये असणारे जे स्रोत आहेत त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं रासायनिक किंवा सांडपाण्यामधून जे पाणी दूषित होऊ शकतं त्याबद्दल लवकरात लवकर तपासणी करणं महत्त्वाचं आहे. Old infrastructure including pipes must be replaced or repaired. Old infrastructure म्हणजे जुन्या पायाभूत सुविधा, रिपेअर्ड म्हणजे दुरुस्त करणे आणि रिप्लेस्ड म्हणजे बदलणे. तर इथे असं दिलं आहे की ज्या जुन्या पायाभूत सुविधा म्हणजे जे जुन्या पाईपलाईन वगैरे होत्या पाण्यासंबंधीच्या, तर त्या दुरुस्त करणे किंवा मग बदलणे वेळेमध्येच महत्वाचं आहे, कारण यानंतर या गोष्टीवर जर व्यवस्थितरित्या काम केलं नाही तर आणखी असे प्रसंग घडू शकतात असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. There should be a strict enforcement of policy and monitoring of practice along with awareness campaigns. Strict enforcement म्हणजे कडक अंमलबजावणी, पॉलिसी म्हणजे धोरण, अवेअरनेस कॅम्पेन म्हणजे जनजागृती मोहीम. तर इथे असं दिलं आहे की कडक धोरणांची अंमलबजावणी, प्रत्यक्ष कामकाजावर नियमित देखरेख आणि जनजागृती मोहीम राबवणे या गोष्टी आता सरकारला करणं एक प्रकारे आवश्यक असणार आहे, जेणेकरून असं जे संकट होतं ते पुन्हा उद्भवणार नाही. Indore and many more cities in India have to clean up their act or risk more deaths. Clean up their act म्हणजे त्यांची काम करण्याची पद्धती सुधारली पाहिजे आणि डेथ्स म्हणजे मृत्यू. तर या वाक्यामध्ये असं दिलं आहे की इंदोर आणि भारताचे आणखी जे महत्वाचे शहर आहेत त्यांनी त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये सुधार केला पाहिजे, म्हणजे जे की काम करण्याच्या जुन्या पद्धती होत्या आणि ज्या इम्प्रुव्हमेंट किंवा सुधारणा करायच्या राहिल्या होत्या त्या त्यांनी लवकर केल्या पाहिजेत, नाहीतर आणखी जे वाईट प्रसंग म्हणजेच मृत्यू होऊ शकतात आणि आणखी पाण्यामधून लोकांचा मृत्यू होऊ शकतो असं या लाईनमध्ये दिलं आहे. तर या पूर्ण आर्टिकलमधून आपण जे पिण्याचं पाणी आहे त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन जर सरकारने केलं नाही तर त्यामधून कसे आजार होऊ शकतात आणि दुर्दैवाने कसे लोक मृत्युमुखी पडतील किंवा पडू शकतात याबद्दल चर्चा केली आहे. धन्यवाद.